बेडग येथे चोरट्यांचा 7.5 तोळे सोन्याच्या दागिन्यांवर डल्ला, मंगसुळी रस्त्यावर वृद्ध दाम्पत्याच्या घरात चोरी, परिसरात भीतीचं वातावरण. मिरज तालुक्यातील बेडग येथे वृद्ध दाम्पत्याच्या घरात चोरी झाल्याचा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. यामध्ये सोन्याचे दागिने आणि काही रोख रक्कम आणि साड्या अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्या. बेडग येथील शिंदेकुडी बस्ती येथे दत्तात्रय उमाजी पाटील वय वर्ष 62 आहे आणि त्यांची पत्नी छाया दोघेजण घरात झोपले असता मध्यरात्री 2च्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या नव्या स्लॅबच्या घरातील तिजोरीतून सोने आणि रोख रक्कम, साड्या आणि चांदीची भांडी लंपास केली. जुन्या कौलारू इमारतीत पाटील आणि त्यांच्या पत्नी झोपलेले असताना रात्री 2 वाजण्याच्या सुमारास अज्ञात चोरटे दरवाजे वाजवत असल्याचा संशय आला. मात्र गाढ झोप लागलेली असल्याने त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केले. त्यानंतर चोरट्याने कौलारू दरवाजातून कडी काढून नव्या खोलीत प्रवेश केला. यावेळी कपाटातील सुटकेस शेजारील कॅनलवर आणून टाकून त्यामधून किल्ल्या घेऊन पुन्हा तिजोरी उघडत गंठण, कानातील रिंगा, चैन, अंगठी, चांदीची भांडी, 4000 रुपये रोख तसेच महागड्या साड्या लंपास केल्या. यात एकूण 7.5 तोळे सोने, एकूण 4000 रुपये यांची चोरी झाल्याचं यावेळी पाटील यांनी सांगितलं. चोरी करत असताना शेजारील कुटुंबाच्या दरवाजांना अज्ञात चोरट्यांनी बाहेरून कडी लावली होती. सकाळी उमाजी पाटील यांच्या पत्नी छाया पाटील या उठल्यानंतर चोरीचा प्रकार उघडकीस आला. त्यानंतर त्यांनी शेजारील कुटुंबातून लावण्यात आलेली बाहेरील कडी काढली. याआधी पाटील यांच्या घरात महिनाभरापूर्वी चोरीचा प्रयत्न झाला होता. आज घडलेल्या चोरीदरम्यान चोरीचा प्रयत्न या चोरट्यांनी केलेला आहे. चोरीची घटना समजताच मिरज ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली आहे.
पाटील. रात्री 2च्या सुमाराने चोरट्याने येऊन 7.5 सोनं लंपास केलं. पुन्हा ह्याच्या पाठीमागं महिन्याच्या पाठीमागे एकदा येऊन प्रयत्न केला. परत आजूबाजूच्या घरांना कड्या घातल्या. आम्हाला बाहेर यायला काय साधन नाही मिळाले.
Bureau report, SBN Marathi, Miraj.